नमस्कार मंडळी, आज आमचा पर
मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. वृंदावनामधील अत्यंत महत्त्वाचं असं paglbaba mandir या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत.
परतीचा प्रवास चालू झाला आहे.
सर्व यात्रेकरू आहेत माझ्या पाठीमागं, काही पुढं पण गेलेले आहेत, आम्हीच मागे राहिलो आहोत.
आज समारोप झालेला आहे आणि शेवटचं स्थान म्हणजे आज paglbaba mandir. अगदी भगवान श्रीकृष्णाच्या नावामध्ये म्हणजे पागल होऊन गेले आहेत राधेच्या नामामध्ये. ते असं सुंदर असं पागल बाबाचं मंदिर आहे आणि या ठिकाणी आम्ही चाललो.
मित्रांनो चला पाहूया मग पागल बाबाचं मंदिर. अत्यंत असं मनमोहक दृश्य आहे, तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, यात्रेतील शेवटचं ठिकाण म्हणजे paglbaba mandir. हे मंदिर vrundavan मथुरा रस्त्यावरती पडतंय. सर्व यात्रेकरू एकदम उत्सुकतेने चाललेले दर्शनासाठी तुम्ही बघू शकता. यात्रेतील शेवटचं ठिकाण आहे, त्यामुळं सर्व आनंदित आहेत. सर्व एकदम आनंदात यात्रा पार पडलेली आहे. तुम्ही यात्रेचे रिव्ह्यूसुद्धा आपण सर्वांची मुलाखत घेतलेली आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडलास तर नक्की लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग तुम्ही सुद्धा दर्शन घ्या. मित्रांनो, मंदिराच्या समोर हा जो कुंड दिसतो याचं नाव आहे माता सुदेवी कुंड. मंदिराच्या अगदी मधोमध आहे समोरच्या बाजूने. मंदिराचं दृश्य तुम्ही बघू शकता, अत्यंत मनमोहक असं दृश्य आहे. मंदिराची बांधकामाची रचना ते सुद्धा तुम्ही पहा, एकदम मनाला भावूक होणारं चित्र आहे समोरचं. भगवान श्रीकृष्ण व राधा यांच्या भक्तीमध्ये लीन होऊन आपलं आयुष्य पणाला लावलेलं या पागल बाबांनी, यामुळे या मंदिराला नाव देण्यात आलेले आहे paglbaba mandir, जे की राधा आणि कृष्णाच्या भक्तीमध्ये लीन झालेले आहेत. सर्व यात्रेकरू समोर चाललेले आहेत. हा प्रवेशद्वार आहे मंदिरामध्ये जाण्यासाठी. या ठिकाणी तिकीट घर आहे. मित्रांनो, मंदिराचा पहिला मजला जो आहे त्यामध्ये वेगवेगळ्या झाकींचं दर्शन होत आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता श्रीकृष्णाचे वेगवेगळे रूप पाहायला मिळतात आपल्याला. नका.
व्हिडिओमध्ये
काय झाल्यात बघून.
दादा, हा व्हिडिओ मला सेपरेटली पाठवा. खूप मस्त आहे. खरंच मंदिर आहे भाऊ, सीन नाही बाबा कसला.
मित्रांनो, खालच्या तळमजल्यावर विविध झाकींचे तुम्ही दर्शन पाहिले असतील. तर यानंतर मंदिराचा दुसरा मजला आम्ही वरती चढतोय. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी राधे गोविंद मंदिर आहे, ते पण खूप सुंदर आहे पाहण्यासारखं. आमचे सर्व यात्रेकरू यात्रेचा आनंद घेत आहेत.
किती हळूच म्हणतोय.
मंडळी, यात्रेचा शेवटचा दिवस आहे. आता सर्व यात्रेकरू तुम्ही बघू शकता बसलेले आहेत. सर्वांचा आपण दोन मिनिटात मुलाखत घेणार आहोत.
कशी झाली मग यात्रा?
खूप छान.
आवडलं सगळं?
मस्त हो.
ताई तुम्हाला काय काय पाहिलं?
खूप छान. सगळं पाहिलं.
ते हां मावशी तुम्ही
देखा गोवर्धन देखा. खूप छान झाली यात्रा.
आवडलं ना सगळं? थोडी धावपळ झाली पहिली. तुमची काय प्रतिक्रिया? काय काय पाहिलं तुम्ही?
आग्रा देखा, लाल किला देखा.
ताई तुम्हाला कसं वाटलं?
छान झाली.
सगळं व्यवस्थित पाहिलं ना?
हो, व्यवस्थित पाहिलं. खूप छान झाली यात्रा. आग्र्याचं ताजमहल पाहिलं, लाल किल्ला पाहिला, वैष्णोदेवीचं मंदिर पाहिलं. पहिल्यांदाच आलो पण यात्रा खूप छान झाली, खूप मजा केली.
धन्यवाद, धन्यवाद. मुलांना तुम्हाला
आम्ही द्वारकाधीशला गेलतो. खूप मंदिर मंदिर बी छान होता, दर्शन बी छान झालेलं आहे.
आमचे यात्रेकरू बोला काहीतरी.
prem Mandir पाहिलं, द्वारकाधीश पाहिली, श्रीकृष्ण जन्मभूमी पाहिली.
दर्शन झालं ना व्यवस्थित?
हो, झालं ना.
दादा तुम्हाला?
हा, व्यवस्थित चांगलं झालं, मस्त.
काका तुम्हाला?
पाथर्डी तालुक्यावरून मिस्त्री आणले होते, स्वयंपाक काय करत आहे.
सगळं पाहिलं. एक धाम वृंदावनचा चांगला झाला.
अरे बोला राधे राधे. या मावशी आहेत. मावशी तुम्ही काय काय पाहिलं?
आम्ही किल्ला पाहिला, लाल किल्ला पाहिला, prem Mandir पाहिलं, छान वाटलं.
मावशी तुम्ही?
vrundavan मथुरा खूप छान.
आजी तुम्ही? दर्शन झाले ना तुमचे?
मग दर्शन झाले, चांगले झाले.
चांगले झाले ना? ह्या महाराज जे आहेत यात्रेच्या आयोजक.
vrundavan मध्ये आल्याच्या नंतर एवढा आनंद मिळाला, एवढा आनंद मिळाला की त्या आनंदाला आज पारावारा राहिलेला नाही. कारण vrundavan मध्ये आलं की bake Bihari मंदिर, prem Mandir, काच मंदिर असे खूप मंदिरं बघितले. आणि शेवटचं मंदिर म्हणजे एक पागल बाबाचं मंदिर. पागल बाबा म्हणजे अगदी भगवंताच्या श्रीकृष्णाच्या राधेच्या नामामध्ये पागल होऊन गेले होते, म्हणून आज त्यांची एवढी ख्याती आहे की पागल बाबा त्यांचं नाव पडलं. आणि श्री राधे, खूप आनंद आला.
बोला.
आम्ही नदी हा नदीचं स्नान करून आलो. तिथं मंदिरं बघितले भारी भारी. हा, याच काय ना त्या देवाचं, कृष्ण भगवान, त्याचे दर्शन घेतले.
ओके, छान छान आनंद घेतला ना?
हा, छान छान. त्या देवाचं कृष्णाचं मंदिर बघितलं.
छान वाटलं.
ते यमुना नदी.
मुना
खूप सुंदर वाटलं. यात्रा लई खूप सुंदर झाली. vrundavan मध्ये पूर्ण मंदिर पाहिले, लय स्थान आम्हाला दाखवले, त्याच्यामुळे तुमचा धन्यवाद, <laughs> मनापासून आभारी.
आम्ही वैष्णवी देवी केली, vrundavan केलं, सगळे देव केले, एकदम छान व्यवस्थित झाले.
ताई तुम्ही
पाहिले, gokul पाहिलं, vrundavan पाहिलं.
छान झालं ना सगळं? व्यवस्थित झालं?
छान झालं. दाखल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
राधे राधे गोपाल कृष्ण. खूप छान यात्रा झाली. असं वाटलं पण नव्हतं का आम्ही एवढ्या लांब यात्राला येऊ शकतो. घरापासून निघण्यापासून इथपर्यंत व्यवस्था फक्त घरचाच विचार होता. त्यानंतर आल्यानंतर असं वाटलं की आता घरीच जाऊ नये, इतकं गुंग झालं इथे. श्रीकृष्णाच्या रूपामध्ये आम्ही काय काय बघितलं, prem Mandir बघितलं. प्रेम मंदिरामध्ये गेल्यानंतर तर असं वाटत होतं की आपण या मंदिरातून बाहेर सुद्धा येऊ नये, इतकं छान वाटत होतं. त्यानंतर आपण कृष्णाची जन्मभूमी बघायला गेलो, ताजमहाल बघितला, लाल किल्ला बघितला. खूप छान वाटलं, खूप आनंद वाटला. इतका आनंद घेतल्यानंतर असं वाटत पुन्हा कधी ट्रिप निघाल आणि परत कधी इथे येऊ. राधे राधे.
धन्यवाद. ताई बोला.
धाम केला, मथुरा धाम केला, वैष्णवी देवी केली, भारी वाटलं आम्हाला. घरी असं जाऊ वाटत नाही आता इथून तेव्हापासून.
आता दोघी जणी राहिल्या.
आम्ही यात्रेला आल्यावर आहे ना, आम्हाला आमच्या भाऊनी जराशीही काही कमी पडू दिलं नाही. आमची खूप दक्षता घेतली. राधे राधे राधे.
वहिनी तुम्हाला?
आम्हाला वाटलं नव्हतं की तुम्ही आमच्या न- नशिबात हे द्वारकाधीश हे मग आम्हाला भेटायला भे मिळेल मंदिर हे सगळं, पण ते भाऊमुळं सगळं आम्हाला व्यवस्थित सगळं दाखवलं आणि ते खूप आनंद झाला आम्हाला. आमच्या नशीब किती चांगलं आहे, भाऊमुळं सगळं घडलं. राधे राधे.
धन्यवाद.
श्री राधे राधे राधे. सारे गर्जना, खूप सारा प्रेम. आम्ही आठ दिवस झाले इथं फिरतोय, खूप सारे मंदिरं पाहिले, इतका आनंद कुठंच भेटला नाही. आमचा शेवटचा दिवस, आम्ही आज घर घरी परत राहिलोय. आम्ही आता व्हिडिओ टाकणार थोडेफार, तर तुम्ही
आम्ही इथे फिरायला आले आलेलो आहोत. तर आता वृंदावनमध्ये आम्ही राधाकृष्ण वल्लभ मंदिर बघितलं, gokul बघितलं, नंतर अजून काय बघितलं होतं?
मंडळी, अशा प्रकारे आमची यात्रा संपन्न झालेली आहे. तुम्ही आत्ताच यात्रेचा सगळा रिव्ह्यू, सर्व यात्रा दर्शन तुम्ही पाहिलेले आहे. आम्ही सर्व यात्रेकरू आता गावाकडे निघालेलो आहे. थोड्याच वेळात आमची गाडी येणार आहे. चला भेटूया आपण नंतर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.